नमस्कार, मी अश्विनी मुजुमदार. मायमराठीसमूह आयोजित DeepSharan channel प्रस्तुत भाव माझ्या मनातला स्पर्धेसाठी मी माझे स्वलिखित सादरीकरण करत आहे. माझ्या सादरीकरणाचं नाव आहे तिचे भावविश्व. आजच्या काळामध्ये खरं तर सुखसुविधांनी युक्त, विविध यंत्रांनी सुसज्ज असं स्वयंपाकघर स्त्रीजवळ आहे. सर्व क्षेत्रात महिला आघाडीवर आहेत, प्रगतीपथावर आहेत. डॉक्टर, वकील, पायलट, अगदी राष्ट्रपतीसुद्धा झाले आहेत. वरवर पाहता सगळे कसे आलबेल आहे, असे छान आहे असं वाटतं. गेल्या शतकातील स्त्री आणि आजच्या शतकातील स्त्री यांच्या वाटचालीमध्ये खूप अंतर आहे. मग खरंच स्त्रिया सुखी समाधानी आहेत का? कायद्याने स्त्रियांचे प्रश्न सुटले आहेत का? पण याचं उत्तर दुर्दैवाने नाही म्हणावं लागेल. खरोखर स्त्री सर्वार्थाने स्वतंत्र आहे का? तिच्यावरील बंधनांच्या शृंखला काढल्या गेल्या आहेत का? आजही प्रत्येक गोष्टीमध्ये स्त्रीला दोषी ठरवलं जातं. मूल होत नाही म्हणून, मुलीच होतात म्हणून. स्त्रीच ही स्त्रीची शत्रू असते असं म्हणण्यात तथ्य आहे असं म्हणावंसं वाटतं. पुरुषसत्ताक पद्धतीने मांडलेले विचार फक्त स्वीकारतच नाही, तर पुढल्या पिढीतील स्त्रीवर लादण्याचाही प्रयत्न करते. कुटुंबातील महत्त्वाचा घटक सासूसून. मतभिन्नता असली तरी मतभेद असू नयेत आणि तिथूनच संघर्षाला सुरुवात होते. दोन्ही बाजूंनी एक पाऊल मागे एक पाऊल पुढे घेतलं तर सुसंवाद होऊ शकतो, नाहीतर क्षुल्लक गोष्टींवरनंही घटस्फोटाची वेळ येते. स्त्रीवरील अत्याचाराचं स्वरूप आज बदललं आहे, अधिकच भयावह आणि गुंतागुंतीचं झालं आहे. सर्व प्रश्न एकमेकात गुंतल्यामुळे एखाद्या प्रश्नाची तड लावण्यासाठी कायदेसुद्धा अपुरे पडत आहेत. जीवनच एवढं धावपळीचं, स्वकेंद्री आणि स्पर्धात्मक झालं आहे. माणसाच्या भौतिक सुखाच्या कल्पना, अपेक्षा अगणित वाढल्या आहेत. त्यामुळे स्त्रीने अर्थार्जन करणं अनिवार्य झालं आहे आणि त्यातूनच अनेक प्रश्न निर्माण होतात. आजच्या स्त्रीच्या भावविश्वात प्रचंड बदल झाला आहे. स्त्री म्हणून तिच्यावर लादली जाणारी परंपरागत बंधने ती मानत नाही आणि खऱ्या समानतेच्या शोधात आहे. आपल्या कुटुंबाबद्दल, संसाराबद्दल ती भावनाशील आहे. स्त्री सुलभ भावनेत बदल झालेला नाही. एका ठराविक मर्यादेत राहण्याची तिची सकारात्मकता आहे. फक्त एकदा मनापासून तुला हवं ते कर, मी तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे हे सांगण्याची आवश्यकता आहे. तिला नुसती सहानुभूती नकोय, ती सक्षम आहे, सबल आहे. तिच्या विचारांच्या, निर्णयाच्या पाठीशी उभे राहा, मतांचा आदर करा. केवळ बंडखोरीच्या बुरख्याखाली दडलेल्या तिच्या मनापासूनच्या भावना ती अतीव प्रेमाने मोकळा करेल. प्रत्येक घरातील सुशिक्षित आणि संवेदनशील माणसांनी अंतर्मुख होऊन विचार करण्याची आणि कृतीतून आचरणात आणण्याची गरज आहे. तरच आजची स्त्री सर्वार्थाने स्वतंत्र होईल आणि समृद्ध होईल. धन्यवाद.